Navi Mumbai देशातलं पहिलं नियोजित शहर. mumbai शहरावरचा ताण कमी करण्यासाठी एकोणीसशे बहात्तरमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या दूरदृष्टीतून नवी मुंबईची संकल्पना अस्तित्वात आली. तेव्हापासून मुंबईच्या शेजारी navi mumbai हे सर्वोत्तम नागरी सोयीसुविधांनी युक्त आधुनिक शहर आकार घेत आहे. उंचच उंच इमारती, प्रशस्त मोकळे रस्ते, ठिकठिकाणची हिरवळ, उद्यानं, खेळाची मैदानं, मोकळ्या जागा अशा मुंबईत अभावानं आढळणाऱ्या सोयीसुविधा नवी मुंबईत प्राधान्यानं आढळतात. आज मुंबईवरचा लोकसंख्या, उद्योग, व्यवसायांचा मोठा भार स्वतःवर घेत नवी मुंबईनं देशासह जगभरात आपली स्वतंत्र ओळख निर्माण केली आहे.
नवी मुंबईचे नियोजन एकोणीसशे एकाहत्तरमध्ये सुरू झाले आणि त्यात आधी कांगा, चार्ल्स कोरिया, अ, शिरीष पटेल, प्रवीण मेहता आणि आर के झा यांच्यासह प्रमुख वास वास्तुविशारद आणि शहरी नियोजकांचा समावेश होता.
राज्यासह देशभरातून कामासाठी आलेले असंख्य नागरिक आज इथे स्थायिक होऊन नवी मुंबईकर झालेत. स्मार्ट सिटी ही संकल्पना देशात चर्चेत येण्याआधी अनेक वर्ष नवी मुंबईनं आपल्या नागरिकांना स्मार्ट नागरी सोयीसुविधा दिल्यात. उद्योग आणि व्यवसायासाठी जगभरातल्या सेंट्रल बिझनेस डिस्ट्रिक्टच्या धर्तीवर बेलापूरमध्येही सीबीडी उभारण्यात आलंय. गाव तिथं तलाव हे नवी मुंबईचं आणखी एक वैशिष्ट्य. navi mumbai उभारण्यासाठी जमीन संपादित केलेल्या शेकडो गावांमधले तलाव आजही सुस्थितीत आहेत. नवी मुंबईचं झपाट्यानं शहरीकरण झालेलं असलं तरी मूळ गावांचं गावपण आजही अबाधित आहे. निसर्गसंपन्न असलेलं navi mumbai हे शहर अरबी समुद्राची खाडी आणि डोंगरांनी वेढलेलं आहे. नवी मुंबईला फ्लेमिंगो सिटी म्हणूनही ओळखलं जातं. शहराची भौगोलिक स्थिती आणि अनुकूल हवामानामुळे दरवर्षी जानेवारी ते मार्च दरम्यान मोठ्या प्रमाणावर फ्लेमिंगो पक्षी इथं स्थलांतरित होतात. या पक्ष्यांसाठी शहराच्या अनेक भागांमध्ये जागा राखीव ठेवण्यात आल्यात. आज मुंबईसोबतच navi mumbai ही वेगानं वाढतंय. पायाभूत सुविधा आणि दळणवळणात दिवसागणिक वाढ होते. mumbai आणि नवी मुंबईला जोडणारा देशातला सर्वात मोठा अटल समुद्र सेतू गेल्या वर्षी खुला करण्यात आलाय. दिबा पाटील navi mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळाचं कामही गतीनं पुढे सरकतंय. रेल्वे आणि रस्त्यांचं जाळंही विस्तारतंय. मुंबईला समांतर म्हणून उभारण्यात आलेलं हे शहर आज देशात श्रेष्ठ शहर म्हणून नावारूपाला आलंय. तुषार पाटील, shreshth Maharashtra, Navi Mumbai.